रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला शुक्रवार विशेष देवीचे भवानी मातेचे गोड भजन ऐकवणार आहे. भजन सर्वांच्या आवडीचे आहे. पुन्हा पुन्हा हे भजन तुम्ही नक्की ऐकाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविल्या दारात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविल्या दारात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविल्या दारात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंचा लाविल्या दारात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात, आली आली भवानी घरात, पंचा लाविल्या दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात, आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पणत्या लाविल्या दारात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. हिरवेगार पातळ बुटदार चोळी, हिरवेगार पातळ बुटदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पणत्या लाविल्या दारात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात. आली आली भवानी घरात, पणत्या लाविल्या दारात.